पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. पंढरीनाथ. छत्रपती शिवाजी महाराज की.
बुधले महाराज, पूजनीय गुरुवर्य वेदांताचार्य लक्ष्मणजी महाराज, पूजनीय इच्छागिरीजी महाराज, पूजनीय श्याम चैतन्य महाराज, सगळ्यांना विनंती करतो की आपण या पुस्तकाचं प्रकाशन करावं. लिहिलेले लेखक या वा, हे बघा, यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा. सर्व संतांनी अगदी सकाळपासून या ठिकाणी अतिशय शांततेमध्ये आणि वेळ दिला. या ठिकाणी लेखक पूजनीय सावतादास महाराज शिंदफळकर भागवताचार्य यांचं या ठिकाणी पूजन होत आहे आणि या पुस्तकाचं प्रकाशन पंढरीनाथ भगवान. करा करा. आदरणीय सावता महाराज शिंदफळकर. हा हा.